पाणी ते केवढा भरलाय पाणी, जाम पाणी भरलाय आज. आज दिवसभर पाणी पडत, काल तेवढा नव्हता, पण आज काय माहित, आज रात्री नव्हता तेवढा, पण आता काय माहित पाणी. ते आम्ही वर आलो आता पाणी देखाय. इकडे दोघ जण तिघ साथ. बाय. इकडे सगळे शेता भरल्या. ईट बघून इकडे कॅमलिंग कॅमलिंग का कसला आहे. पोळा पाणी आला आहे. पोळा पका पाणी आला आहे. आम्ही तिथून वरून डायरेक्ट इकडं खालता आलो, इकडं नैला देखाय जातो आता, पण नैला जायला ते तसे भरलाय बरा. तुझ्यामुळे पूर आला यो. यो वाळाचा नाही तर आता काय माहित, त्यामध्ये एवढं थोडं पाणी आलाय. इकडे जाम पाणी आला. तो तिकडे आहे, आता बघू तिकडे मोर जातो त्या जाऊ. हे यहाँ पे देख सकते हो, नाही पक्का पाणी आला, वळाला पाणी आलाय. नाहीचा ना देखला, नाहीचा देख. देख, आम्ही हटून सिंपल लाल आहे पण आणि आपल्या का येठून जायचं होतं नाही वा आम्हाला, पण तेट नाही वा जायला वाटणार. आणि मग आम्ही इकडून चाललो रस्त्याने, या जवळून पुळावरून देखाय, ट्रेनच्या पटऱ्याच्या पुळावरून देखाय चाललो. ते पाडा पाणी भरलाय. इकडं बघ कसा पाणी आहे वरून देखाय. हे देखा काळेले बुडले सांग, हे देख बुडले घर आहे ना दिसता येत काळेले होते. यो काळेलेचा वळ, तो पाण्याचा वळ आला. रास पाणी आलाय रास. तो यार कळा मोडली छत्री द्या, छत्री द्या. यार छत्री मोडली रे. छत्री मोडली, सांगू नको या. हे वाटेने आम्ही आता वर चढलो, वर तर जातो जरा फोटो बिटो रील्स बिल्स काढतो, पाणी देखतो आणि घरी. यो एकलाच मोर निघालो मग. येते दोघं तिकडं काय करता काय माहित. कवड साहेब.
नाही बेकार पूर आला यो. अरे इकडे गलवायला आता आमच्या बाजूला ना गेलो. या इकडे झाडा बिडा सगळे बुडल्या. बेकार पूर आला बेकार. तू सांगत आला तर फोन करणार जरा रे. एकतर पडला तर पिकात काय ना.
आली ट्रेन ती बघ.
आले.
ठीक आहे, ती बघ.
आली मग काय, ट्रेन आली रे, ट्रेन आली आता. ट्रेन थोडे आले पास. बेकार. जामच त्या ट्रेन, जामच जामच हे जामच. शाप नाही भरले, पूर आलाय. मास गळवायला पाण्यात मास. बेकार कंपनी नाही दिसतंय. जुना पूल तिकडं अख्ख्या पाताळगंगा. परत लाट चांगली रे, डबल सांग ट्रेन लो. पाणी बघा, पाणी केवढा लागलाय जरा, तर ते कामला बुडलं तर तेवढं. इकडून सगळं डोंगर गायब झाला. इकडूनच काहीच ना दिसत. मास कळलं ना, कळलं कळला का?